महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा जिल्हा सामान्य रुग्णालय ठरला आरोग्याविषयी सेवा देणारा मुख्य केंद्रबिंदू रुग्णांसाठी विगीत सेवा उपलब्ध सर्वसामान्य जनतेला योग्य व चांगल्या पद्धतीने उपचार मिळावेत व उपचार घेण्यासाठी आलेल्या रुग्णांना कुठल्याही प्रकारची अडचण जाऊ नये या हेतून भंडारा येथील सामान्य रुग्णालयात विविध सुविधा उपलब्ध करण्यात आल्या उपचारादरम्यान रुग्णालयात प्रत्येक कर्मचाऱ्याकडून काळजी घेतली का जाईल व जिल्हा रुग्णालयात कोणत्याही रुग्णांना उपचारादरम्यान सोयी सुविधांसंदर्भात कुठली अडचण येणार नसल्याचं भंडारा जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दीपचंद सोयाम यांनी सांगितलंय पाहूया काय म्हणाले ते सविस्तर काय सांगणार इथं आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये बरेच लांब लांबवरून रुग्ण येत असतात तर त्यांच्याकडे त्यांच्या उपचाराबाबत तुम्ही त्याकडे कसे बघता त्यांची आपण कशा प्रकारे काळजी घेतली जाऊ शकते आणि कोणतोत्या सुविधा आपल्या रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे जिल्हा रुग्णालय भंडारा येथे वेगवेगळे विभाग वेग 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 कार्यरत आहे आणि ह्या सदर रुग्णालयामध्ये लगतचे जे जिल्हे आहेत आणि लगतचे राज्य आहे त्याचेसुद्धा रुग्ण आपल्या नुसार इथं उपचार घेण्यासाठी येतात त्या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि वेगवेगळ्याच्या प प्रकारचे जे आजार आहे त्याचे सर्व उपचार आपल्याकडे मोफत होतो निशुल्क सेवा उपलब्ध असल्यामुळे रुग्णांचा जो कल आहे रुग्णांचा कल इथं जास्त आहे त्यासोबतच ह्या तर बेसिक सोयीसुविधा आपण उप उपलब्ध करून देत आहोत त्यासोबतच टू ही सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे लहान बाळासात बाळाचे टू इको म्हणजे ज्यामध्ये हृदयाची बिमारीचे रोगनिदान होते आणि वयस्क माणसाचे सुद्धा त्यासोबतच डायलिसिसचे युनिटसुद्धा कार्यान्वित आहे त्यासोबतच लहान बाळाचे अतिदक्षता विभाग आहे जे सिक बेबी आहेत किंवा आजारी बेबी आहेत नवजात शिशू झिरो ते अठ्ठावीस दिवसापर्यंतचे त्यांनासुद्धा उपचाराची सुविधा उपलब्ध करून दिल्या गेलेली आहे त्यासोबत एम आर आय मशीनचं चा बांधकाम चालू आहे तो लवकरच कार्यान्वित होईल सी टी स्कॅन सोनोग्राफी मशीन आल अल, ऑलरेडी उपलब्ध करून दिलेली आहे त्याच्या सेवासुद्धा सुरू आहेत एक्सरेची सेवा सुरू आहे डिजिटल एक्सरेची सुवा सुरू आहे ह्या रुग्णालयालगत सोबत जी दोन उपजिल्हा रुग्णालयं आहेत आणि सात ग्रामीण रुग्णालयं आहेत त्या ठिकाणी त्या थीकान था थीकान था निया, निया त्या ठिकाणच्या निय नियमानुसार शासनाच्या नियमानुसार त्या त्या ठिकाणची सोय आपण उपलब्ध करून दिलेली आहे तुमसर ग्रामीण रु उपजिल्हा रुग्णालयामध्ये टू इकोची सोय उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यासोबतच डायलिसिसची सुद्धा सोय उपलब्ध करून दिलेली आहे मला मला लोकांना एवढंच आवाहन करायचं आहे की हे शासनाच्या धोरणानुसार सर्व मोफत सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहे लोकांचे आरोग्य सुदृढ आणि सुटसुटीत राहावे याकरता जनतेनी ह्या मोफत उपचाराचा आरोग्यसेवाचा लाभ घ्यावा आणि स आपल्या जे नातेवाईक आहेत जे आपले, आपले लगतच्या गावातील जे कोणी आपतेष्ट असतील त्यांनासुद्धा मोफत उपचार पद्धतीचा लाभ घेण्यासाठी आव्हान करावे माझे असे असे नेहमीच आव्हान असते की यामध्ये समजा एखादे पीडित असेल ज्याला सु सेवा उपलब्ध पाहिजे असेल तर लगतच्या आरोग्य केंद्रामध्ये जावे आणि त्या आरोग्य मधून त्यां तन, त्यांनी उपचार घ्यावा आता या आपल्या ज्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत आणि वेगवेगळ्या प्र प्रकारचे त्या आजाराचे रुग्णसुद्धा आढळून येतात तर प्रत्येक कार्यक्रमामध्ये जे नॅशनल हेल्थ मिशन म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियान या कार्यक्रमाद्वारे आम्ही रुग्ण कोणते कोणते जे लपलेले आहेत की ज्यांचे आजार अजूनही माहीत नाही अशा प्रकारचा स्क्रीनिंगसुद्धा सुरू केलेली आहे त्याच्यानंतर मनशक्ती म्हणून जे आजारी मानसिक आजारी रुग्ण आहेत त्या मानसिक आजारी रुग्णासाठी मनशक्ती क्लिनिक सुरू केलेली आहे त्याचा टोल फ्री नंबर एकशे चौवेचाळीस सोळा असा आहे या टोल फ्री नंबरवरती कॉल केला त्यासु त्यामध्ये सुद्धा आपल्याला कॉल ट्रीटमेंट उपलब्ध करून मिळेल टेलिकन्सल से, सेवा उपलब्ध आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला ऑनलाईन सेवा उपचार पद्धती मिळू शकते अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या सेवा आहे शासनाचे धोरण असे आहे की सर्वांचे आरोग्य सुदृढ राहावे ह्या धोरणानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा ह्या जिल्ह्यात उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या सर्वांनी जनतेने त्याचा लाभ घ्यावा हे एवढेच माझे आव्हान आहे